तुमच्या घरातही शाळीग्राम आहे का? असेल तर नक्की ऐका. अनेक जण आपल्या घरातील मंदिरात किंवा पूजेच्या ठिकाणी म्हणजे देवघरात शाळीग्राम ठेवतात. शाळीग्राम घरात ठेवल्यानं केवळ भगवान श्रीहरी विष्णूच प्रसन्न होत नाही, तर धनाची देवी माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते. पण तुम्हाला माहिती आहे का की घरात शाळीग्रामाची स्थापना केल्यानंतर काही नियमांकडे दुर्लक्ष चुकूनही करू नये. याचे विपरीत परिणाम देखील होऊ शकतात. हे नियम कोणते हे तर आपण जाणून घेणारच आहोत. याचबरोबर शाळीग्राम घरात असण्याचे फायदे काय, शाळीग्रामाचे प्रकार कोणते, ते कसे तयार होतात आणि या संबंधित आख्यायिका सुद्धा चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. हिंदू संस्कृतीनुसार अनेक देवी देवतांची मूर्तिरूपात आणि त्यांच्या नैसर्गिक रूपात पूजा केली जाते. अनेक शास्त्र पुराणं यात पूजाविधींचे संदर्भ आपल्याला पाहायला मिळतात. अनेक हिंदू मंदिरांमधील देवतांच्या मूर्ती किंवा विकसित केलेली पूजा यंत्र ही एका विशिष्ट प्रकारच्या दगडापासून किंवा शिळेपासून बनवलेले असतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या विशिष्ट प्रकारच्या दगडांमधून एक विशिष्ट प्रकारचा किरणोत्सर्ग होतो असेही अभ्यासांती सिद्ध झाले. गरुड पुराण आणि स्कंद पुराणानुसार सर्व शाळीग्राम शिलांमध्ये वास्तुदोष दूर करण्याचीही खूप चांगली शक्ती आहे असं म्हणतात. मत्स्य शाळीग्राम, नारायण शाळीग्राम, गोपाल शाळीग्राम, सुदर्शन शाळीग्राम, सूर्य शाळीग्राम आणि वामन शाळीग्राम अशा शिला आहेत. मोठ्या आकारामध्ये जनार्दन शाळीग्राम, नरसिंह शाळीग्राम, वराह शाळीग्राम आणि सुदर्शन शाळीग्राम या शिला आहेत. हे विशिष्ट क्षेत्रातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सर्वात शक्तिशाली असल्याचं म्हटलं गेलंय. असं मानलं जातं की हे खडक दूरवर समृद्धी, सुरक्षा आणि शांतता राखू शकतात. शाळीग्रामाचे सुमारे तेहतीस प्रकार आहेत. त्यापैकी चोवीस प्रकारचे शाळीग्राम हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या चोवीस अवताराशी संबंधित असल्याचं मानलं जातं. असं मानलं जातं की ज्या घरामध्ये शाळीग्राम असतो तिथे दुःख कधीच राहत नाही. मात्र शाळीग्रामाशी संबंधित काही नियमांचं पालन केलं नाही तर अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. सर्वात आधी आपल्या घरामध्ये शाळीग्राम ठेवण्याचे फायदे काय आहेत हे बघूयात. शाळीग्रामाची पूजा केल्यानं अध्यात्म प्राप्त होतं असं म्हणतात. शिवाय सुखसमृद्धीच्या इच्छेसाठी जर आपल्या घरी शाळीग्रामाची पूजा केली, त्याची स्थापना केली तर आपल्याला नक्कीच यश मिळू शकतं. घरात शाळीग्रामाच्या पूजेनं आर्थिक लाभ होऊ शकतो, सांसारिक सुखेही प्राप्त होतात. शाळीग्राम घरात ठेवल्यानं अनेक चमत्कारिक फायदेही होतात. ज्या घरात शाळीग्रामाची पूजा नित्य केली जाते त्या घरात देवी लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. याचबरोबर देवी लक्ष्मी कायम स्थान मांडून बसते असंही म्हटलं जातं. मात्र घरात शाळीग्रामाची पूजा करण्यासाठी काही नियम नक्की पाळावेत. त्यामध्ये शुद्ध आचरण ठेवावं. शाळीग्राम हे वैष्णवांचे सर्वात मोठे रूप मानले गेले. शाळीग्राम हे धार्मिकतेचं प्रतीक सुद्धा आहे. त्याच्या उपासनेत आचार आणि विचारांच्या शुद्धतेची विशेष काळजी घेतली जाते. ज्या घरी शाळीग्राम आहे त्या घरात कधीही मांस किंवा मद्यपानाचं सेवन केलं जाऊ नये याची काळजी घ्यावी असं सांगितलं जातं, कारण हे घरातील व्यक्तींसाठी घातक ठरू शकतं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात एकच शाळीग्राम ठेवावा. अनेक घरांमध्ये अनेक शाळीग्राम असतात जे योग्य मानलं जात नाही. त्यानंतर या शाळीग्रामाची रोजची पूजा करावी. काही काळ सोडून रोज शाळीग्रामाची पूजा करावी असं सांगितलं जातं. याचबरोबर शाळीग्रामाला रोज पूजेपूर्वी पंचामृतानं स्नान करावं. शिवाय शाळीग्रामावर चंदनाची पेस्ट लावावी. ही पेस्ट लावल्यानंतर त्यावर तुळशीचं पान ठेवावं. चंदनही खरं असावं. अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे की शाळीग्राम दगड हा वैश्विक ऊर्जेचा स्रोत आहे, म्हणजे ते स्वतःच एक विश्व आहे. त्यात अफाट शक्ती आहे. त्याचा प्रभाव घरापर्यंत राहतो. मात्र ज्या घरामध्ये शाळीग्राम आहे त्या घरातील व्यक्तींनी मद्यपान, मांस किंवा शिवीगाळ, स्त्रियांचा अपमान इत्यादी वाईट गोष्टीपासून दूर राहावं असा सल्ला दिला जातो. नाहीतर या सर्व गोष्टीमुळे आपल्या घरात नक्कीच त्रास आणि घटना, अपघात वाढू शकतात. जर आपल्या घरात शाळीग्राम असेल आणि या नियमांचं पालन होत नसेल तर आपल्या घरात शाळीग्रामाची स्थापना कधीही करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. शाळीग्रामाचा दगड ब्रह्मांडीय ऊर्जेचा एक स्रोत मानला जातो. यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊर्जा असते, ज्याचा परिणाम घरावरही होतो. त्यामुळे घरात पावित्र्य आणि सकारात्मक वातावरण असणं महत्त्वाचं मानलं गेलंय. शाळीग्राम दुधात किंवा तांदळात ठेवतात. तसं केल्यानं त्याचा आकार आणि वजन वाढल्यास तो नित्यपूजेला योग्य समजला जातो अशी समजूत आहे. शाळीग्राम कसा तयार होतो याविषयी एक कल्पना सांगितली जाते. ती अशी की हरिपर्वताच्या पायथ्याशी चक्रतीर्थ नावाचं एक सरोवर असून त्या सरोवरात शाळीग्रामाचा दगड एक हजार वर्ष राहिल्यानंतर श्रीहरी विष्णू वज्रकीट या किड्याच्या रूपानं त्यात शिरून तिथे चक्राची आकृती कोरतात. अशा शाळीग्रामाचे असे एकोणनव्वद निरनिराळे प्रकार असून त्यावर त्यांना वेगवेगळी नावे दिलेली आहेत. शाळीग्रामाचे काही प्रकार बघूया आणि त्याचे उपयोग बघूया. पहिला वामन शाळीग्राम. हा छोटा आणि गोलाकार दगड असतो. या शाळीग्रामाची उपासना केल्यास अहम, काम, क्रोध यांसारख्या विकारांमधून मुक्ती मिळते असं म्हणतात. त्यानंतर अनंतक शाळीग्राम. हा शाळीग्राम विविध रंगरूपाचा असतो आणि यावर नागाच्या फण्यासारखे चिन्ह असते. या शाळीग्रामाची उपासना कुटुंबाला संकटांपासून वाचवणारी, त्याचबरोबर दरिद्रता दूर करणारी मानली गेली आहे. त्यानंतर कृष्ण शाळीग्राम. हा गोलाकार आणि मागील भाग झुकलेला असतो. या शाळीग्रामाची उपासना केल्यास श्रीकृष्णाप्रमाणे ज्ञान आणि विवेकतेच्या बळावर यश प्राप्त होऊ शकतं. त्यानंतर कूर्म शाळीग्राम. निळा रंग, तीन रेषा आणि बिंदूने अंकित असते अशी ही शिळा आहे. या शाळीग्रामाची पूजा शांती, धैर्य, सुख, ताकद प्रदान करणारी मानली गेली आहे.
त्यानंतर वराह शाळीग्राम. हा विषम आकाराचा आणि मध्ये दोन चक्राचे चिन्ह असणारी ही शिळा आहे, जी लवकर लक्ष आणि कार्यसिद्धी करून देणारी मानली जाते. त्यानंतर हयग्रीव शाळीग्राम. या शाळीग्रामावर पाच रेषा आणि अंकुशाचा आकार असतो. भगवान श्री हरिविष्णूंच्या हयग्रीव अवताराप्रमाणे ही शिळा संकटमोचक मानली गेली आहे. त्यानंतर दामोदर शाळीग्राम. दामोदर शाळीग्रामाचा रंग निळा आणि यामध्ये निळ्या रंगाची चक्राकार शिळा असते. त्याच्या केवळ दर्शनानं जीवनात चमत्कारिक बदल घडून येऊ शकतात असंही सांगितलं जातं. त्यानंतर लक्ष्मीनारायण शाळीग्राम. यामध्ये दोन चक्र असतात. या शिळेची उपासना वैभव आणि शांती प्रदान करणारी आहे असं म्हणतात. त्यानंतर मत्स्य शाळीग्राम शिळा. ही शिळा कमळाच्या आकाराची असते. या शाळीग्रामाची पूजा केल्यानं अमाप धन, सुख आणि अपत्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते असं सांगितलं जातं. आधी आपण शाळीग्राम पूजेचे काही नियम जाणून घेतले. त्याही व्यतिरिक्त आणखी काही नियम आहेत जे नक्कीच पाळावे. त्यामध्ये शाळीग्रामाच्या पूजेच्या क्रमात कधीही खंड पडू देऊ नये. म्हणजे नियमित शाळीग्रामाची पूजा करावी, गंध फुलं व्हावीत, शक्य असल्यास दररोज एक तुळशीचं पान अर्पित करावं. घर स्वच्छ ठेवून ज्या स्थानावर शाळीग्राम असेल ते स्थान घरामध्ये वेगळं ठेवावं किंवा वेगळं देवघरात असू द्यावं. याची पूजा करताना आपले आचार आणि विचार शुद्ध ठेवावे. शाळीग्रामावर कधीही अक्षता अर्पण करू नये. आवश्यकता असेल तरच अक्षतांना हळदीत पिवळ्या करून त्यानंतरच अर्पण कराव्या असं सांगितलं जातं. शाळीग्रामाला नेहमी मेहनतीच्या कमाईतूनच मिळालेल्या पैशांनी खरेदी करून घरी आणावं असं म्हणतात. कोणत्याही गृहस्थ व्यक्तीकडून शाळीग्राम घेऊ नये, त्याचबरोबर कुठल्या गृहस्थ व्यक्तीला ते देऊ नये. मात्र कोणा सिद्ध व्यक्तीनं आपल्याला शाळीग्राम प्रसाद स्वरूपात दिला तर तो मात्र स्वीकारला जाऊ शकतो. जर आपल्या घरात शाळीग्राम असेल आणि आपण त्याची व्यवस्थित पूजा करू शकत नसाल तर त्याला नदीत प्रवाहित केलेलं जास्त उत्तम ठरतं असंही सांगितलं जातं. कारण शाळीग्रामाचा दगड ब्रह्मांडीय ऊर्जेचा एक स्रोत मानला जातो. जर आपण त्याची उपासना योग्य नियमात केली नाही तर त्याचा थेट परिणाम हा आपल्या कुटुंबावर दिसू शकतो. घरातील निगेटिव्ह ऊर्जा वाढलेली दिसते. शिवाय गृहकलह आणि घटना दुर्घटना वाढू शकतात. म्हणून आपल्या घरामध्ये शाळीग्राम असेल आणि आपण या नियमांचं पालन करू शकत नसाल तर त्याला घरात ठेवणेही चुकीचं मानलं जातं. शाळीग्रामाविषयी पद्मपुराणात एक कथा सांगितली गेली. ती अशी की भगवान श्री हरी विष्णूने नवग्रह निर्माण केले आणि माणसाचे बरे वाईट करण्याचे काम त्यांच्यावर सोपवले. शनी या पापग्रहाला हे सामर्थ्य मिळताच तो ब्रह्मदेवाच्या राशीलाच गेला. ब्रह्मदेवाने त्याला विष्णूकडे पाठवलं. भगवान श्री हरी विष्णूने शनीला उद्या ये असं सांगितलं. दुसऱ्या दिवशी शनिदेव गेले आणि श्री विष्णू काही जागेवर दिसले नाही. शोध घेतला असता विष्णू गंडकी शिळेचा पर्वत होऊन राहिल्याचं समजलं.
शनिदेवांनी वज्रकीट नावाच्या किड्याचं रूप घेतलं आणि पर्वताच्या पोटात शिरून पोखरू लागला. भगवान श्रीहरी विष्णूला हे पोखरणं सहन होईना. त्यांच्या अंगातून घामाच्या धारा बाहेर आल्या. त्याच पुढे कृष्ण गंडकी आणि श्वेत गंडकी म्हणून दोन नद्या झाल्या. बारा वर्षानंतर भगवान श्रीहरी विष्णू शनीच्या त्रासातून मुक्त झाले. त्यांनी निजरूप घेतले. आपलं प्रतीक म्हणून गंडकीच्या शाळीग्रामाची लोकांनी पूजा करावी असं त्यांनी सांगितलं. अशी ही आख्यायिका आहे. तर भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप मानल्या जाणाऱ्या शाळीग्रामाची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा शाळीग्राम आहे का? ते कोणत्या प्रकारचं आहे आणि तुम्ही त्याची नियमित पूजा करता का? हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.